देश हिंदू राष्ट्र होईपर्यंत थांबायचं नाही असं sangramjagtap म्हणाले. दौंडमधील हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये जगतापांनी हे वक्तव्य केलं. एखाद्या व्यक्तीनं वक्तव्य केलं तर ती पक्षाची भूमिका नसते, आमची भूमिका शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची आहे असं ajitpawar म्हणाले.
आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं की ह्या भारतभूमीमध्ये अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहिलं पाहिजे, ते राहिलं. आणि उद्याचं जे आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे की या जगाच्या नकाशावरती आपला भारत देश उभा राहिला पाहिजे आणि तो म्हटला पाहिजे की हा भारत देश हिंदू राष्ट्र आहे. हे होऊसपर्यंत आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं असे कार्यक्रम, असे विचार हे आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत हे घेऊन जाण्याचं काम आपल्या प्रत्येक व्यक्तीला करायचं.
एखाद्या व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं म्हणजे काही पक्षाची ती भूमिका नसते. मी पर शंभर वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशीच आहे, सेक्युलर विचारधारेचीच आहे.